पुण्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी Pune विद्यापीठामध्ये आंदोलन केलं जात आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी विद्यार्थ्यांचं हे चिखल आंदोलन सुरू आहे. चिखलामध्येच बसून विद्यार्थ्यांनी हे अनोखं आंदोलन सुरू केलंय. Pune विद्यापीठामध्ये विद्यार्थी संघटनेचं हे आंदोलन सुरू आहे. सलग दुसऱ्या दिवशी Pune विद्यापीठामध्ये आपल्या विविध मागण्यांसाठी विद्यार्थ्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. चिखलामध्ये हे विद्यार्थी बसलेले आहेत आणि आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, मान्य कराव्यात यासाठी चिखल आंदोलन सध्या या विद्यार्थ्यांचं आहे. विद्यार्थ्यांना सरसकट वसतिगृह मिळावीत, तसंच Pune विद्यापीठामध्ये जे प्रवेश घेतलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना सरसकट वसतिगृह मिळावं, तत्काळ गेस्ट आणि हॉस्टेल शुल्क हे सुरू करा अशी त्यांची मागणी आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, काय नेमक्या मागण्या आहेत आणि आज दुसरा दिवस आहे, आजही आंदोलन केलं जात आहे?
सलग दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू आहे. आज काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. एन एस चे ही विद्यार्थी आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की जे शुल्क आकारलं जातं ते तत्काळ सुरू करावं आणि जे गेस्ट हाऊस शुल्क आहे ते सुद्धा सुरू करण्याची मागणी जी आहे ती तत्काळ करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. या दोन मागणीसाठी हे आंदोलन सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. चिखलात बसून हे विद्यार्थी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात. सर्वप्रथम हे जे विद्यार्थी आहेत ते काँग्रेस संघटनेचे विद्यार्थी आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळतात आणि त्यांची ही मागणी आहे. चिखलात बसून ही मागणी त्यांनी सुरू केलेली आहे. अजूनही त्याच्यावर तोडगा निघालेला नाही, मात्र जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू असल्याची भूमिका या आंदोलकांनी घेतलेली आहे. सरसकट वसतिगृहामधील प्रवेश जे आहे ते विद्यार्थ्यांना मिळावे आणि त्याची किंमत आहे ती दहा रुपये होईल अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. आणि आता हे आंदोलनाला सुरुवात झालेली आपल्याला पाहिजे.
अगदी अगदी धन्यवाद निलेश दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.